मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news. Bamnod येथील प्रागतिक शिक्षण मंडळ संचलित प्रागतिक प्रायव्हेट औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद येथे ITI प्रवेश देणे सुरू आहे, तरी विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. आपण बातमी बघत आहात फैजपूर येथील चुरशीच्या झालेल्या दि अंबिका दूध उत्पादक सहकारी सोसायटी लिमिटेडच्या निवडणुकीत आज निवडणूक निर्णय अधिकारी वासुदेव पाटील यांनी आज निकाल जाहीर केला.
निवडणूक निर्णय अधिकारी वासुदेव पाटील, दी अंबिका दूध उत्पादक सहकारी संस्था मर्यादित, फैजपूर, तालुका यावल, जिल्हा जळगाव या संस्थेचे संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणूक सन 2022 ते 2030 या कालावधीची जी निवडणूक झाली तिचा जो अंतिम निकाल आहे तो घोषित करीत आहे. सर्वसाधारण मतदारसंघात जे उमेदवारांना मिळालेले मतं आहेत, नाव आणि मतं वाचून दाखवतो मी. भारंबे उमाकांत जानकीराम 178, भिरूड चंद्रकांत लखू 211, चौधरी अप्पा भालचंद्र 152, चौधरी चंद्रशेखर देवीदास 166, चौधरी गोकुळ बळीराम 136, चौधरी हेमराज खुशाल 199, चौधरी मनोज भानुदास 184, चौधरी मनोज रमेश 155, चौधरी प्रमोद देवीदास 100, चौधरी पुरुषोत्तम टीकाराम 173, चौधरी सागर मुरलीधर 114, चौधरी विनोद अरुण 157, गलवाडे रविराज सुभाष 111, होले नरेंद्र नत्तू 152, किरंगे वैभव सुभाष 132, परदेशी प्रवीण प्रमोद 121, पाटील विजय भागवत 126, राणे भागवत मधुकर 108, राणे नितीन भोजराज 191, सराफ पुरुषोत्तम भास्कर 109, वारके काशीनाथ डोंगर 160, वायकोळे उमाकांत सुधाकर 133, झांबरे जितेंद्र भागवत 146, झांबरे लक्ष्मण दोधू 132. आपलं एकूण मतदान होतं 321, वैध पत्रिका 306, 15 बाद. याच्यात विजय उमेदवार आहेत ते पुढील प्रमाणे: भिरूड चंद्रकांत लखू चौधरी यमराज खुशाल, राणे नितीन भोजराज, चौधरी मनोज भानुदास, भारंबे उमाकांत जानकीराम, चौधरी पुरुषोत्तम टिकाराम, चौधरी चंद्रशेखर देवीदास, वारके काशीनाथ डोंगर, चौधरी विनोद अरुण, चौधरी मनोज रमेश, चौधरी अप्पा भालचंद्र, भोले नरेंद्र नत्तू. मतदारसंघात जे विजयी उमेदवार आहेत, भारंबे किशोरी आशिष 172, बडे छाया रमेश 153. इतर मागासवर्गीय मतदारसंघात भारंबे जितेंद्र मोतीराम 185. या दोघं मतदारसंघात वैध मतं आहे 308 आणि 13 मतं बाद. तसंच अनुसूचित जाती जमाती मतदारसंघात श्री तडवी मुराद बाबू हे अविरोध निवडून आलेले आहेत आणि आपल्याकडे विमुक्त जाती भटक्या जमातीचं रिक्त आहे, बरोबर आहे ना? त्याचप्रमाणे या निवडणुकीत आपण संस्थेचे सर्व सभासद, सर्व फैजपूर नगरीचे सर्व नागरिक, आमचे संस्थेचे सचिव श्री क्षत्रिय, सर्व उमेदवार, दोन्ही पॅनलचे उमेदवार, त्याचप्रमाणे फैजपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक साहेब रामेश्वर मोताडे, तसंच सय्यद साहेब, सर्व पोलीस अधिकारी, आम्हाला जे SP साहेबांनी परवानगी दिली, पोलीस बंदोबस्त एक दोन दिवसात आम्हाला पुरवला. तसेच आपले सर्व अज्ञात ज्ञात सर्व नागरिक, पत्रकार बंधू आणि जे मीडिया आहेत सर्वांचे मी आभार मानून आपण जर निवडणुकीसाठी मला सहकार्य केलं, शांततेत पार पडलं, त्याबद्दल मी आमचा सर्वांचा आभार मानून निकाल घोषित करीत आहे आणि हे यथोचित निवडून आल्याचं मी घोषित करीत आहे.
ITIसाठी प्रवेश देणे सुरू आहे. बामनोद येथील प्रागतिक प्रायव्हेट औद्योगिक प्रशिक्षण संस्था, बामनोद येथे संपर्क साधावा.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.